जी शाळा सातवीपर्यंतच होती, ज्या शाळेत सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मुलं प्रॉस्टिट्यूट महिलांची शिकत होती, त्या शाळेमध्ये मला सात रुपये फी देण्याची पण शक माझी क्षमता नव्हती. मग पहिली डिग्री, दुसरी डिग्री, तिसरी डिग्रीसुद्धा मी कॉर्पोरेशनच्या लाईट खाली विजयानंद थिएटरच्या शेजारी पानाच्या दुकानाच्या तिथे मी केली. संपूर्ण भारतातनं ब्याण्णव ॲग्रिकल्चर जी I registered झाले, त्यातनं त्यापैकी सव्वीस एकट्या मी केलेत, जे एशियामध्ये सर्वात जास्त आहे आणि याचा मला आनंद आहे. बुधवार पेठेमध्ये जन्मलो, पानाच्या दुकानात वावरलो, हे कदाचित तुम्हाला दुर्दैव वाटत असेल, पण ते मला सुदैव वाटत गेलं, कारण का त्यातनं मी घर्षण करत गेलो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे घर्षणातनं ऊर्जा निर्माण होती. रस्त्यावर झोपणारा मुलगा, पानाच्या टपरीवर बारा वर्ष पान लावणारा मुलगा नंतर I I T कानपूरला चीफ गेस्ट म्हणून, चीफ स्पीकर म्हणून जातो, तोच नंतर नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमध्ये चीफ गेस्ट म्हणून जातो आणि नंतर तोच मुलगा बारा वर्ष भारताचं वेगवेगळ्या ठिकाणी डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करतं, हेच मला सौभाग्याने मिळालं. हा प्रवास होता वयाच्या सहाव्या वर्षाचा. मी लहान असताना, सहा वर्षाचा असतानाच माझे वडील देवाघरी गेले. अचानक गेले, त्यामुळं आईवर फार मोठा आघात आला. त्याच वेळेला नेमकं काकांच्या पायाचा ॲक्सिडेंट झाला आणि काकांचा पाय निकामी झाला. आम्ही बुधवार पेठेमध्ये एका छोट्याशा गल्लीत, गवळी आळी नावाच्या गल्लीमध्ये राहतो. त्या गवळी आळी गल्लीमध्येच विजयानंद थिएटर नावाचं ते एक थिएटर होतं, ज्या थिएटरमुळं आम्हाला एक उदरनिर्वाहाचा, माझ्या काकांना विशेष करून उदरनिर्वाहाचा साधन मिळालं आणि ते म्हणजे पानाचं दुकान. परिस्थितीमुळं त्यांनी पानाचं दुकान तिथे थिएटरजवळ असल्याकारणाने सुरू केलं आणि त्याच दुकानामध्ये मी पानवाला म्हणून वयाच्या सहाव्या वर्षी जॉईन झालो. कारण का काकांना इकडे तिकडे हलता येत नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये मला तिथे त्यांना मदत करणं अनिवार्य होतं आणि त्या अनुषंगाने तो प्रवास सुरू झाला. पण काका स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांच्याबरोबर येणारी मंडळी ही अतिशय एकनिष्ठ होती, देशभक्त होती आणि त्यातनंच मी प्रेरणा घेत गेलो. मग मला तिथल्याच बुधवार पेठेतल्या एका नूतन समर्थ विद्यालय शाळेमध्ये टाकलं, ज्या शाळामध्ये केवळ सत्तर टक्केपेक्षा जास्त प्रॉस्टिट्यूट महिलांची मुलं शिकतात. त्या शाळेमध्ये नाईलाजास्तव म्हणा किंवा इलाजास्तव म्हणा, मला म्हण म्हणेल की मला सौभाग्यास्तव म्हणा, मला तिथे दाखला मिळाला. एक दोन तीन चार सातवीपर्यंत मी तिथं माझं शिक्षण घेतलं. पण शिक्षण घेताना अनेक अडचणी येत होत्या. मुळामध्ये सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे आर्थिक अडचण.
आम्हाला अन्य मार्ग नव्हता कमवण्याचा. त्याच ह्याच्यात आईनी कुरड्या पापड्या बनवणे सुरू केलं आणि मंडईमध्ये विकायला सुरू केलं. काकांच्या पानाच्या दुकानात मी बसत होतो, तिथे पान लावत होतो, सिगारेट विकत होतो, कधी ब्रिस्टॉल कधी चारमिनार असं घेऊन रस्त्यावर विजयानंद थिएटरच्या बाहेर उभा राहून विकत होतो. पण काकांचे मित्र जे नेहमी सांगायचे शिक्षण शिक्षण शिक्षण, स्वतःला मोठं करायला शिक्षण उपयोगी पडेल, शिक्षण देशाला कॉन्ट्रीब्यूट करायला उपयोगी पडेल, आणि त्याच अनुषंगाने तो प्रवास अधिक उत्स्फूर्तरित्या सुरू झाला होता. जी शाळा सातवीपर्यंतच होती, ज्या शाळेत सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मुलं प्रॉस्टिट्यूट महिलांची शिकत होती, त्याच शाळेमध्ये मला सात रुपये फी देण्याची पण शक माझी क्षमता नव्हती. हे जेव्हा शाळेला कळलं तेव्हा त्या शाळेने माझी सात रुपयाची फी दोन रुपये केली आणि माझ्या प्रगती पुस्तकावर नादार नावाचा एक स्टॅम्प पडला. त्या शाळेचा तो मोठेपणा मला अजून मोठे करण्यासाठी प्रवृत्त करत गेला आणि तिथून शिक्षणाचा प्रवास वेगळा दिशेने चालू लागला. सातवी झाली, आठवी ते दहावी दुसरी एक शाळा तिथे झाली. असं करता करता पहिली डिग्रीपर्यंत माझा दहावीचा आणि बारावीचा रिझल्ट मी पानाच्या दुकानात घेतला. त्या संपूर्ण भागामध्ये मी प्रथम आलो होतो. मला क्लास लावायला सुद्धा पैसे नव्हते आणि माझा रिझल्टसुद्धा मला दुसऱ्यांनी आणून मला पानाच्या दुकानात दिला. मग पहिली डिग्री, दुसरी डिग्री, तिसरी डिग्रीसुद्धा मी कॉर्पोरेशनच्या लाईट खाली विजयानंद थिएटरच्या शेजारी पानाच्या दुकानाच्या तिथे मी केली. आणि पानाच्या दुकानाबरोबर नंतर मात्र मी जसं जसं बी एस सीला आलो, बी एस सी नंतर L L B S L L L बीला तेही भारतातल्या त्यावेळेसच्या नंबर वनच्या कॉलेजमध्ये मला प्रवेश मिळाला, I L S law कॉलेजमध्ये. आणि हे करताना मी मात्र अर्न अँड लर्न, पानाच्या दुकानावरनं मी इतर छोटे छोटे व्यवसाय करू लागलो. त्यामध्ये पाणी, रस्त्यावर पाणी विकणे, फटाके विकणे आणि त्याचबरोबर बिडी काडी याच्या व्यतिरिक्त बिस्किट्स विकणे, असे छोटे छोटे व्यवसाय करत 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 एक नंतर मला मार्ग नावाच्या एका मार्केटिंग ग्रुपमध्ये संधी मिळाली, जिथं एक फॉर्म भरायला वीस रुपये मिळायचे. आणि अशाच पद्धतीत टाय घालून सायकलवर मी एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी असं जात जात ते फॉर्म भरत होतो. आणि त्या गमतीतला एक प्रकार जो पूर्णपणे वेगळा होता, मी स्वतः वारकरी काकांकडनं वडिलांकडनं आलेला माझा तो वारसा होता. त्या ठिकाणी मार्ग नावाच्या त्या मार्केटिंग कंपनीमध्ये मला जेव्हा एक जॉब मिळाला की समोर अल्कोहोलिक बेवरेजेस मार्केटमध्ये आणायचे होते आणि ते अल्कोहोलिक बेवरेजेस दुसऱ्यांना द्यायचे आणि त्यांना सांगायचं, त्यांना विचारायचं की तुम्हाला ह्या टेस्टमध्ये काय वाटतंय, कशी चव आहे, किक बसते का वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर आपण रिपोर्ट तयार करायचा. आणि तो जिथं माझ्यासाठी एक वेगळा वेगळा विषय असायचा, जिथं आमच्या घरात अजिबात अल्कोहोल, दारू किंवा बाकीच्या गोष्टीचा स्पर्श असा विचारही केला जात नसा, तिथं मला ह्या गोष्टी कराव्या लागल्या. परंतु मला अर्न अँड लर्न, मला शिकायचं होतं.
मला शिकायचं होतं, मला मोठं व्हायचं होतं, मला योगदान करायचं होतं. काकांना काकांचा मला पाठिंबा होता. मी तेही करत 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 माझी दुसरी, तिसरी आणि तिसरी डिग्री घेतल्यानंतर त्याच प्रमाणात मला चांगले मित्र मिळाले ज्यांनी मला प्रोत्साहित केलं आणि ते स्वतःही शिकत होते, माझ्याबरोबर रस्त्यावर झोपत होते. आणि त्याच मान त्याच मुलांनी मला सांगितलं की आता तुला इथे नाही, तुला उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं. आणि मी चौथ्या डिग्रीसाठी मी त्यावेळेला रस्त्यावर झोपणारा, पानाच्या दुकानावर पान लावणारा, नंतर इंग्लंडला जाऊ शकलो. तो प्रवासही तो प्रवासही साधासुद्धा नव्हता. तो माझ्यासाठी सर्वात उत्कंठदायक प्रवास होता. मला माझ्याकडे पासपोर्ट नव्हता, मी पासपोर्ट काढला, व्हिसा काढायला गेलो. व्हिसा व्हिसा काढायच्या वेळेला तर गमतीची गोष्टच होती. मी व्हिसा काढण्याच्या लाईनमध्ये उभा होतो आणि माझ्या पुढे त्यावेळेस मुंबईला व्हिसा मिळायचा दोन हजार एकला. माझ्या पुढे सगळे दोन तीन मंडळी हे चेन्नई, हैदराबाद या ठिकाणावरून आले होते आणि त्यांच्या बँक स्टेटमेंटमध्ये लाखोंची गणित होती आणि माझ्याकडे फक्त हजार दीड हजार रुपयाचा बँक बॅलन्स शीट होता. आणि जसं जसं पुढे आलो, पुढे गेलो, त्याच वेळेला काउन्सिलरनी त्यांचे फॉर्म घेतले घेतले आणि त्यांचे पासपोर्ट आणि त्यांनी त्यांचे फॉर्म त्यांना परत परत दिले गेले. इतर मंडळी म्हणत, अरे याचा व्हिसा रिजेक्ट झाला, याचा व्हिसा रिजेक्ट. माझा नंबर आला, मला माहीत नव्हतं, मी माझा फॉर्म दिला, पासपोर्ट दिला आणि मी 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 आपलं बडबड सुरू केली. I am Ganesh, I am from Pune, I wanted to go to U K, I I I I wanted to contribute this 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 this. तिने माझा पासपोर्ट घेतला, फॉर्म घेतला आणि स्वतःजवळच ठेवला. मी घाबरलो, मी म्हटलं काय झालं? त्यावेळेला ते म्हणले की मी तुम्हाला मला इतरांनी सांगितले की ते तुमचा पासपोर्ट देणार नाही. नंतर मी बाहेर आलो बाहेर आलो मी घाबरलेल्या अवस्थेत इतरांना म्हणायला लागलो, माझा पासपोर्ट घेतला, माझा पासपोर्ट घेतला आहे, मा मी, मी काय चुकी केली, मी काय गुन्हा केला? तर उलट तिथले एक दोन चांगले मंडळी म्हणले, अरे याचा अर्थ तुला व्हिसा मिळणार आहे, याचा अर्थ तुला तुझा व्हिसा ग्रांट होणार. मी म्हटलं माझ्याकडे काहीच स्टेटमेंट नाही आहेत, माझे परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. ते म्हणले त्या ज्या अर्थी तुझा पासपोर्ट त्यांनी घेतला त्या अर्थी तुला व्हिसा हा नक्की मिळणार आहे. त्यांनी माझा पासपोर्ट घेतला, मी रिलॅक्स झालो आणि नंतर मला तीन वाजता माझ्या हातात मला व्हिसा मिळाला आणि इंग्लंडचा प्रवास माझ्या कन्फर्मेशनच्या दिशेने चालू लागला. सर्वात मोठा धक्का मला सुरुवातीलाच बसला होता तो म्हणजे तिथल्या कल्चरचा. मला नीटसं त्यांच्याबरोबरचं इंग्लिश बोलता येत नसायचं. तिथंच दुर्दैव म्हणूयात, सुदैव दुर्दैव जसं गणित असतं तसं ज्या फ्लॅटमध्ये मला जागा मिळाली कार्डिफ युनिव्हर्सिटीच्या, त्या फ्लॅटमध्ये मी एकटा भारतीय होतो आणि बाकीचे सगळे फॉरेनर्स होते. त्यांचा जो स्पीड होता तो स्पीड मला मॅच करणं ॲब्सोल्युटली, कारण का ते लॅपटॉपवर रेग्युलर, लॅपटॉप का इथं डेस्कटॉपसाठी सुद्धा मला कुठेतरी लायब्ररीमध्ये जाऊन काम करावं लागत असायचं, पण त्यांची स्पीड, त्यांची टेक्निक हे हे अस्वस्थ झाल्यासारखं वाटत होतं. परंतु मी दो एक गोष्ट इथनं घेऊन गेलो होतो. मी मी स्वामी विवेकानंदांचं एक पोस्टर इथनं घेऊन गेलो होतो ज्यामध्ये लिहिलं होतं strength is a life, weakness is a death. आणि मी माझ्या बरोबर बेडच्या समोर ते लावलेलं होतं आणि रोज उठल्या उठल्या ते बघायचो आणि त्या त्यातनं एक स्फूर्ती घ्यायचो आणि त्यानुसार मी माझं जीवन चालू ठेवली होती. एका पॉईंटला तर असं वाटलं की मी भारतात परत जावं या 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 दिशेमध्ये आलो होतो की अरे हे यांचा स्पीड, यांचे यांचा यांचं सगळं अवभाव कसा मी कसा मी सावरेल याच्यामध्ये. आणि त्यानुसार मी माझ्या इथल्या गुरूंना पत्र लिहिलं की ही परिस्थिती अशी अशी आहे, मी कशा पद्धतीने ही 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 सगळी शिक्षण घेऊ. तर माझ्या इथल्या गुरूंनी, जे आव्हाड सर म्हणून आहेत, त्यांनी मला इथं सुंदर ईमेल पाठवला, Ganesh, sincerity and hard work always count more than your talent and knowledge. आणि ते वाक्य आणि स्वामी विवेकानंदांचे हे स्ट्रेंथ is a life हे वाक्य मला एकदम स्फूर्तीदायक ठरलं. आणि तो माझ्या आयुष्यातला चेंज मला इतका घेऊन गेला की सकाळी लायब्ररी उघडायला मी असायचो पावणे सातला कार्डिफची, आणि बंद झाली तरी सुद्धा दोन तास एक्स्ट्रा तिथं बसलेला मी असायचो. एकदा माझं गणित चुकलं, पावणे सातचं सव्वा सात झालं आणि त्या दिवशी मी पाण्याचा थेंबही घेतला नाही आणि कंटिन्यू माझा अभ्यास त्या लायब्ररीमध्ये केला. त्यानंतर कधीच मी उशिरा लायब्ररीत गेलो नाही. आणि त्या लायब्ररीत, त्या अभ्यास, त्या सिन्सिरिटी, त्या हार्डवर्कच्या जोरावर नंतर त्या युनिव्हर्सिटीमध्ये पहिला थिसीस सबमिट करणारा मी होतो. पहिल्या दहामध्ये मार्क घेणारा मी होतो. आणि त्याच्याच बरोबर सर्वात महत्त्वाचं मला जे हवं होतं, ज्यासाठी मी तिथं गेलो होतो, की माझ्या देशासाठी असा विषय मला घेऊन यायचा आहे की जो इथे योगदान करण्यासाठी अत्यावश्यक आहे. असा विषय म्हणजे बौद्धिक संपदा, patent, कॉपीराईट, ट्रेडमार्क आणि वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे विषय मी तिथनं घेऊन आलो. आणि मी तिथला जॉब सोडून देशात आलो आणि त्याच्या आधी अब्दुल कलाम सरांबरोबर मी संपर्कात आलो. आणि त्यामुळे अजून मला स्फूर्ती मिळाली की अरे हा माणूस काढतोय, आपल्या देशात काम करतोय आणि आपल्याला हे विषय घेऊन देशात जायचंय. मग त्या माणसाच्या बरोबर मी तिथे संपर्कात आलो आणि होतं नव्हतं ते तिथं सोडून आलो. त्याच्या त्या त्याच्यानंतर इथं आल्या मी आल्याला मी त्यांना एक मेल पाठवला, सर मी भारतात आलो आहे आणि मी काम करतो आहे. आणि ते त्यांनी मला एका छान त्यांच्या राष्ट्रपती भवनाच्या त्यांच्या स्वतःच्या लेटर हेडवर पद्धर पत्र लिहिलं, गणेश जे काही करतोयस तू ते एक्सेल कर आणि तेच देशासाठी मोठं योगदान ठरणार आहे. आणि एक्झॅक्टली मी तेच केलं. शिक्षण तुम्हाला घडवतं, शिक्षण तुम्हाला मोठं करतं, शिक्षणाने मला मोठं केलं. जिथे रस्त्यावर झोपणारा मी, अभ्यास दिव्या कॉर्पोरेशनच्या दिव्याखाली करणारा मी, आजच्या मितीला भारतातून सर्वात जास्त मंत्री परिषद कॅनकूनपासून आत्ताच्या अर्जेंटिनापर्यंत अटेंड करणारा मी एकमेव होतो. दुसरा, संपूर्ण भारतात intellectual property राईट्ससाठी दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार हा एक फार महत्त्वाचा पुरस्कार सर समजला जातो. मला सलग दोन पुरस्कार मिळाले, हेही सौभाग्य माझं मानतो आणि अख्ख्या भारतात मी एकमेव आहे याचा मला आनंद आहे त्या दोन पुरस्कारासाठी.
संपूर्ण एशियामध्ये सर्वात जास्त जॉग्राफिकल इंडिकेशन ज्यासाठी मी काम करतोय, ज्यासाठी मला प्रेरणा मिळाली, पुणेरी पगडीपासनं पैठणी साडीपासनं ते तुमच्या आंबेमोहर तांदळापर्यंत सर्व नामशेष होणाऱ्या जॉग्राफिकल इंडिकेशन्स मी नोंद करू शकलो आणि ती हायेस्ट नंबर संपूर्ण भारतातनं ब्याण्णव ॲग्रिकल्चर जी I registered झाले, त्यातनं त्यापैकी सव्वीस एकट्या मी केलेत, जे एशियामध्ये सर्वात जास्त आहे आणि याचा मला आनंद आहे. हे केवळ शक्य झालं हे शिक्षणामुळं, रिकग्निशन्स मिळालं हे शिक्षणामुळं, पण शिक्षण हे सहज मिळालं असं नाही, त्यासाठी इच्छाशक्ती होती आणि ती इच्छाशक्ती प्रेरणा देत गेली, वातावरण निर्मिती करत गेली आणि त्याच जोरावर आज एका वेगळ्या स्तरावर मला घेऊन गेली. म्हणून शिक्षणाची कास असावी. परिस्थिती दोन्हीकडनं असते, सुदैवाची असते, दुर्दैवाची असते. मी गवळीआळीमध्ये बुधवार पेठेमध्ये जन्मलो, पानाच्या दुकानात वावरलो, हे कदाचित तुम्हाला दुर्दैव वाटत असेल, पण ते मला सुदैव वाटत गेलं, कारण का त्यातनं मी घर्षण करत गेलो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे घर्षणातनं ऊर्जा निर्माण होती. ती ऊर्जा एक दोन तीन चार पाच डिग्र्या, प्रोफेशनल डिग्री, I I टीचा चीफ गेस्ट, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीचा चीफ गेस्ट किंवा भारताचा प्रतिनिधी म्हणून भारताच्या बाहेर बारा वेळा जाण्याचं सौभाग्य मिळालं, हे शिक्षणातनं आणि त्या फ्रिक्शनातनंच मिळालं. आणि हेच तुम्ही धरा की शिक्षण तुम्हाला घडवेल, परिस्थिती आड येणार नाही, ती हमेशा तुमच्यासाठी सुदैव म्हणूनच कार्यरत राहील. All the very best.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.